नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आपल्या gaonvala techei या मराठी यूट्यूब चॅनलवर. जसे तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलाच आहात की एकूण सहाशे चोवीस नवीन आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज मागवले जात आहेत. तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सविस्तररित्या की कोणत्या जिल्ह्यासाठी नवीन सहाशे चोवीस आपले सरकार केंद्रासाठी अर्ज मागवले जात आहेत, सोबतच तुम्हाला कोणकोणते आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत आणि नियम अटी काय आहेत तुम्हाला आपले सरकार सेवा केंद्र प्राप्त करण्यासाठी, ह्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. सोबतच आता नवीन अट आलेली आहे या जिल्ह्यासाठी की ह्यानी ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्हीरित्या अर्ज मागवलेले आहेत. तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही प्रोसेस दाखवणार आहे, ऑफलाईन आणि ऑनलाईनरित्या कसं करायचं. तसेच सोबत मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा, कारण स्किप करू नका कुठेही, कारण खूप इम्पॉर्टंट पॉईंट ह्या मी नोटिफिकेशनमध्ये पाहिलेले आहेत, ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जर हा जिल नोटिफिकेशन तुमच्या जिल्ह्याचा जरी नसला तरी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण तर आता इथून पुढे येणारे जेवढे पण नोटिफिकेशन आहेत ते सर्व याच पद्धतीने येणार आहेत, कारण नवीन जी आर आलेला आहे आपले सरकार सेवा केंद्र वितरण करण्याबाबत. तर चला मग कुठलाही उशीर न करता आपण व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ इथं मिळत राहतील आणि तुमच्या जिल्ह्याचं जेव्हा केव्हा नोटिफिकेशन येईल ते सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर भेटून जाईल. तर चला मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपण सर्वात अगोदर जे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे ते पाहून घेऊया, कारण हे डॉक्युमेंट सर्व जिल्ह्यासाठी कॉमन असणार आहेत, इथून पुढे येणाऱ्या नोटिफिकेशनसाठी असो किंवा ह्या नोटिफिकेशनसाठी. तर सर्वात पहिले मित्रांनो, ऑनलाईन भरण्यात आलेले अर्जाची प्रत. जसे मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की ह्या जिल्ह्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्जसुद्धा मागविण्यात येणार आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर आहे आधार कार्ड. ठीक आहे मित्रांनो, दोन नंबरचा आधार कार्ड, तीन नंबरचा पॅन कार्ड आणि चौथा आहे C S C T E C प्रमाणपत्र. जर तुम्ही एक सी एस सी सेंटर चालक असाल तर तुमच्यापाशी सी एस सी किंवा टी ई सी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. आणि पाचवा डॉक्युमेंट आहे चारित्र्य प्रमाणपत्र, ज्याला आपण पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट म्हणतो, हे सुद्धा तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. त्यानंतर सहा नंबरचा आहे प्रभाग ज्या तालुक्यामध्ये समाविष्ट आहे त्या तालुक्यातील रहिवासी स्थानिक वास्तव्याचा तहसीलदार यांच्याकडील दाखला. म्हणजे मित्रांनो, तुम्ही आता जे मी तुम्हाला जागा जा सांगणार आहे की कुठं कुठं किती अर्ज मागवले जात आहे, तुम्ही ज्या प्रभाग क्रमांकासाठी किंवा ज्या एरियासाठी तुम्ही अर्ज करणार आहात तर तुम्ही त्या तालुक्याचे रहिवासी असायला हवं, मग ते स्थानिक रहिवासी असो किंवा तात्पुरता, ते तुम्हाला इथं म्हणलेलं आहे. आणि त्याचं तुम्हाला जे तहसीलदाराकडून सर्टिफिकेट मिळतो ते तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे असं सांगितलं आहे. दुसरं, वयाबाबतचा पुरावा म्हणून तुम्हाला तुमचा निर्गम किंवा टी सी द्यावा लागेल. त्यानंतर आठवा आहे शैक्षणिक पात्रता, जे आता मी पुढे सांगणार आहे की तुम्हाला किती शैक्षणिक पात्रता लागणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे, त्याचंसुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र दाखवेल आहे. त्यानंतर संगणकीय प्रमाणपत्र म्हणजे तुम्हाला कम्प्युटर येत असले याचं प्रमाणपत्र. त्यानंतर जागेचे कागदपत्र, जसं तुम्ही ज्या जागेवर आपले सरकार केंद्र ओपन करणार आहात किंवा चालू करणार आहात ती तिथली सर्व माहिती तुम्हाला द्यायची आहे. जसे की जागा स्वतःच्या मालकीचे असल्यास असाइनमेंट दाखवा किंवा लगतच्या वर्षाची घरपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स भरल्याची पावती, तसेच जागा भाड्यावर असल्यास नोंद नोंदणीकृत भाडे क करारपत्रक तुम्हाला दाखवावं लागेल. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर अर्जदार दिव्यांग असल्यास त्यासंबंधीचे प प्रमाणपत्र. जर तुम्ही दिव्यांग असाल, जो अर्जदार करणारे व्यक्ती आहेत ते दिव्यांग असतील तर त्यांना इथं प्रमाणपत्र द्यावं लागेल. आणि मित्रांनो, अजून एक गोष्ट क्लिअर करतो की प्रत्येक वॉर्डमध्ये म्हणजे प्रत्येक वॉर्डमध्ये एक जागा ही दिव्यांगासाठी आरक्षित केलेली आहे. ही खूप मोठं आरक्षण देण्यात आलेलं आहे आपले सरकार सेवा केंद्र. या अगोदर मी एवढी मोठी सूट पाहिली नाही आहे, हे आताच ह्या जिल्ह्यासाठी दिलेली आहे. तर हे अशा प्रकारे तुम्हाला कागदपत्र आहेत मित्रांनो. आता त्यानंतर आपण पाहूया, हा अर्जाचा नमुना आहे. तुम्हाला ऑफलाईनरित्या सुद्धा भरायचा आणि ऑनलाईनरित्या. तर अर्ज तुम्हाला काय करायचा आहे बघा मित्रांनो, सर्वात अगोदर फोटो लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर पत्ता लिहायचा आहे, mobile number, email I D आणि आधार नंबर, पॅन कार्ड. त्यानंतर सी एस सी चालक असाल तर तुम्हाला तुमचा C S C T S C जो I D असतो टी एस सी सर्टिफिकेटचा तो इथं भरायचा आहे आणि तुमचा सी एस सी केंद्र कुठं चालू आहे त्याचा तुम्हाला पूर्ण पत्ता इथे लिहायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शैक्षणिक मात्रता पात्रता सांगायची आहे. शैक्षणिक पात्रता जी असेल तुमची ते तुम्ही इथे लिहायची, दहावी, बारावी, डिप्लोमा, डिग्री जे असेल ते. त्यानंतर तुमचा जो जो संगणक कौशल्य प्रमाणपत्र असतो तो कोणता आहे, जसे M S C I T, triple C जे कोणता आहे ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. त्यानंतर अपेक्षित आपले सरकार सेवा केंद्राची माहिती. त्यानंतर तुम्हाला कुठं तुमचं आपले सरकार केंद्र चालू करायचं आहे त्या संदर्भातील माहिती लिहायचं, जसे आधार सेवा केंद्र स्थापित करण्याच्या जागेचा पत्ता म्हणजे कुठं तुम्ही चालू करणार. त्यानंतर त्याचा वार्ड क्रमांक किंवा प्रभाग क्रमांक काय आहे, तालुका कोणता आणि जिल्हा. त्यानंतर तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र स्थापित जागेचा अक्षांश व रेखांश, तुम्हाला जिथं तुम्ही ओपन करणार तिथं लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड हे दोन्ही तुम्हाला टाकावं लागेल. हे तुम्ही गुगलवर सुद्धा स गुगल मॅपला क्लिक करून तुमच्या ज्या पॉईंटला आहे तिथं की क्लिक केला तर तुम्हाला लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड दाखवून जाईल. किंवा तुम्ही कॅम्प्स का खूप सारे ॲप आहेत जिथं तुम्ही डायरेक्ट फोटो काढला तुमच्या दुकानात तर त्याच्यावर लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड दोन्ही येऊन जातात. त्यानंतर तुमच्या जागेचं स्वरूप कशा रीत्या तुमची जागा आहे, म्हणजे स्वतःची आहे, मालकीची किंवा भाड्याने घेतला ते तुम्हाला इथं सांगायचं आहे. त्यानंतर तुमच्या जो इंटरनेट उपलब्ध आहे का नाही इथं हो करायचं मित्रांनो, कारण नाही केला तर तुम्हाला आपल्या सरकारमधून केंद्र भेटणार नाही, तुम्ही अपात्र ठराल. तर त्यानंतर कोणत्या कंपनीचे आहे ते तुम्हाला कंपनी लिहायचे, जसे Jio, B S N L, Airtel किंवा अजून कोणती प्रायव्हेट कंपनी असेल ते लिहायचे. त्यानंतर उपलब्ध संगणक संख्या, इथं तुमच्याजवळ किती संगणक आहेत ते तुम्ही इथं लिहायचे, एक दोन जे असेल, प्रिंटर एक, बायोमॅट्रिक उपसंख्या एक, हे तुम्हाला भरणं कंपल्सरी आहे मित्रांनो. आणि हे बरं, हे जर नाही भरलं तर तुम्हाला त्रुटीमध्ये काढून बाहेर काढतील किंवा इतर अर्जदारसुद्धा भरलेले असतात. त्यानंतर तुमची इथं अर्जदाराची स्वाक्षरी आणि अर्जदाराचे नाव हे दोन्ही तुम्हाला ते करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वयंघोषणापत्र द्यायचं आहे, तुमच्यावर कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. या संदर्भात तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, कुठं राहता, वय वर्ष, व्यवसाय काय करता ते सर्व. त्यानंतर वॉर्ड कुठं राहता हे लिहायचं आहे. त्यानंतर इथं आजची तारीख म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अर्ज करत आहात त्या दिवशी तारीख टाकायची, इथं तुमचा फोटो शिकवायचा आहे, चिपकवायचा आहे. त्यानंतर इथं स्वाक्षरी करायची आणि नाव लिहायचं आहे. अशा रीते तुम्हाला फॉर्म भरून तिथं सबमिट करायचा आहे. हे फक्त फॉर्म सबमिट करायचा नाही तर तुम्हाला ऑनलाईनरित्यासुद्धा सबमिट करायचं आहे. तर आपण आता टोटल कुठं किती जागे आहेत ते पाहून घेऊया. तर हे बघा मित्रांनो, ही आहे सा सामान्य प्रशासन विभाग, शासन क्रमांक अनु क्रमांक सतरा पंचवीस, प्रभाग क्रमांक शहाऐंशी, माता एकोणचाळीस, दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रासाठी मित्रांनो हे जाहिरात आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रासाठी म्हणजे मुंबई बृहन्मुंबई जिल्ह्यासाठी म्हणजेच मुंबई जिल्ह्यासाठी ही जागा निघालेली आहे. याच्यात बघा मित्रांनो, वेगवेगळ्या याच्यामध्ये अगोदर सत्त्याण्णव होते, जसे की अंधेरी तालुकामध्ये अगोदर सत्त्याण्णव केंद्र होते, आता एकशे चौऱ्याण्णव केंद्र म्हणजे एकूण सत्त्याण्णव केंद्र वाढवण्यात आलेलं आहे. आणि इथे सुद्धा सांगितलेलं आहे प्रत्येक प्रभागामध्ये एक केंद्र दिव्यांगासाठी राहील. म्हणजे जसे एच एच याच्यामध्ये समजा किती प्रभाग आहेत एच पूर्वमध्ये, तर त्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये दोन असतील, दोन असेल किंवा तीन असेल, तर त्याच्यामधला एक जो असेल तो दिव्यांगासाठी राखीव असेल. असे एकूण तुम्हाला अंधेरी तालुक्यामध्ये सत्त्याण्णव केंद्र आहेत, कुर्ला तालुक्यामध्ये एकशे त्रेपन्न केंद्र आणि बोरिवली तालुक्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर केंद्र, अशी एकूण सहाशे चोवीस केंद्रावर नवीन हे होणार आहे मित्रांनो, अर्ज मागवण्यात येणार आहे. हे आतापर्यंतचे सर्वात मोठे अर्ज असणार आहे मित्रांनो. असे एकूण सहाशे चोवीस अर्ज मागवले जात आहेत मित्रांनो. तर अशा रीतीने तुम्हाला या प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. तुम्ही एकच अर्ज एका याच्यासाठी करू शकता मित्रांनो, एकापेक्षा जास्त याच्यामध्ये करू शकत नाही. दुसरी गोष्ट, जर तुम्ही ऑलरेडी आपले सरकार केंद्र चालक असाल आणि तुम्ही दुसऱ्या जागी ओपन करायची इच्छुक असाल तरी तुम्हाला भेटणार नाही. हे फक्त फर्स्ट टाइम जे ओपन करणार आहेत त्यांच्यासाठी आहे. ठीक आहे मित्रांनो. आणि दिव्यांग असाल तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. तर तुम्हाला अर्ज कधीपर्यंत करायचा आहे मित्रांनो, तीस पाच दोन हजार पंचवीस हे शेवटची तारीख असणार आहे मित्रांनो. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. ठीक आहे मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करायचा आहे. बघा इथं सांगितलेलं आहे, सदरचे अर्ज हे ऑनलाईन व ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने करणे अनिवार्य राहील. म्हणजे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा करायचा आहे आणि ऑफलाईनसुद्धा करायचा आहे. ऑफलाईन काय, तर मी जो खाली तुम्हाला फॉर्म सांगितलेला आहे, हा नोटिफिकेशन मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही हा नोटिफिकेशन डाउनलोड करून तो फॉर्म भरून तुम्ही तो तुमच्या जिल्हा ऑफिसला म्हणजेच जिल्हाधिकारी कार्यालयात जमा करायचा आहे, तिथे जाऊन तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला ऑनलाईन कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. ऑनलाईन अर्ज दाखल करण्याची प्रक्रियेसंदर्भात तुम्ही ह्यांनासुद्धा, हे जे अधिकारी आहेत त्यांना तुम्ही कॉल करूनसुद्धा विचारू शकता काही प्रॉब्लेम आले तर. त्यानंतर अजून काय अटी शर्ती सांगितलेल्या आहेत मित्रांनो, जसे की अठरा वर्ष पूर्ण असायला हवं, बारावी पास असायला हवं, त्यानंतर पंधरा वर्ष ज्या ठिकाणी तुम्ही आहात तिथले पंधरा वर्षाचा रहिवाशीचा स्थानिक रहिवाशीचा दाखला असायला हवा तुम्हाला तहसीलदार करून घेतलेला. त्यानंतर तुमच्यापाशी M S C I T, D O E T, N E L L I T C यांच्यामार्फत येणारे जे काही प्रमाणपत्र असेल जसे triple C, M S C I T हे तुम्हाला देणे आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर प्रत्येक प्रभाग प्रभागामध्ये एक केंद्र राखीव असेल दिव्यांगासाठी हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला अर्ज कुठं भरायचा मित्रांनो, तर इथं बघा तुम्हाला पत्तासुद्धा दिलेला आहे की परिपूर्ण भरलेला अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय मुंबई उपनगर सामान्य शाखा येथील सेतू संकलन कार्यालय कार्यासनाकडे जिल्हाधिकारी कार्यालय दहावा मजला प्रशासकीय इमारत वांद्रे पूर्व मुंबई येथे दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस ते तीस सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत शासकीय कार्यालयीन कामकाजाच्या वेळेत स समक्ष सादर करावेत. अश इतर कोणत्याही मार्गाने आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत असे तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईनरित्या दोन्हीरित्या अर्ज करायचा आहे. असं करू नका की तुम्ही ऑनलाईन केलात म्हणून ऑफलाईन करायची आवश्यकता नाही किंवा ऑफलाईन केलात म्हणून ऑनलाईन करायची आवश्यकता नाही, असं नाही. तुम्हाला दोन्ही करणं कंपल्सरी आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या, मी वारंवार सांगत आहे. त्यानंतर इथं C S C I D असल्यास तुम्हाला प्राधान्य देईल. आणि समजा एका वॉर्डमध्ये एकपेक्षा दोन C S C I D धारक जर अर्ज करत असतील तर त्यांच्या मागील सहा वर्षाचे जे ट्रान्झॅक्शन असतील ते ग्राह्य धरून ज्याचे सर्वात जास्त असतील त्याला प्राधान्य देण्यात येईल. अशा रीती हा संपूर्ण जी आर आहे. जेवढे बेसिक आणि महत्त्वाचे पॉईंट होते मी ते तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकीचं तुम्ही काय करू शकता, मी हा जी आर डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. आता मी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा ते सांगतो मित्रांनो. तर ऑनलाईन फॉर्म भर भरण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर मुंबई सब अर्बन डिस्ट्रिक्ट या वेब्स या वेबसाईटवर यायचं आहे, म्हणजेच Mumbai sub urban dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. आणि इथं आल्यावर तुम्हाला होमवर आल्यावर तुम्हाला काय भेटून जाईल, आपले सरकार सेवा केंद्र application form two thousand twenty five online याच्यावर क्लिक करायचा आणि इथं तुमच्यासमोर एक लिंक ओपन होईल, या लिंकवर ओपन करायचे. या लिंकवर ओपन केल्यावर तुमच्यासमोर एक गुगल फॉर्म ओपन होईल. इथं तुम्हाला आपले सर्व केंद्रासाठी सर्वात अगोदर तुमची इथं ईमेल I D जे पण असेल ते तुम्ही स्विच करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल I D टाकायचा आहे. त्यानंतर अर्जाचा नमुना ॲटोमॅटिक येऊन जाईल. इथं सर्व काही हे व्यवस्थितरित्या एकदा वाचून घ्या, जे पण असेल जो असेल एकदा व्यवस्थितरित्या सर्व काही वाचून घ्या. आणि वाचून घेतल्यावर तुम्हाला खाली यायचा आहे आणि सर्व अटी व शर्ती मान्य आहेत किंवा नाही याच्यावर ओके करून तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता मी इथे एक्झाम्पलसाठी हीच ईमेल I D टाकत आहे मित्रांनो.
एकदा तुम्ही नेक्स्ट केल्यावर तुम्हाला आता इथं काही प्रश्न विचारले जातील, जसे की C S C common service centre आहे का तुमच्याजवळ, असेल तर येस करा, अर्ज केलेले असेल तर अर्ज केलेला आहे, नसेल तर नाही असे करा. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर मी नेक्स्ट करतो, की मी सुद्धा नेक्स्ट करायचं. त्यानंतर तुमचा अर्ज नाकारला जात आहे, your application will be rejected. आपले सरकार सेवा केंद्र अर्ज करण्यासाठी C S C common service centre असणे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, यांनी इथं अजून एक तर अट ठेवलेली आहे की सी एस सी सेंटर असेल तरच तुम्हाला काय भेटेल, आपले सरकार सेवा केंद्र. आता हे एक इम्पॉर्टंट पॉईंट होता, मी तुम्हाला दाखवून टाकलेला आहे प्रॅक्टिकली. आता मी इथं चेंज करतो, जसं की आता उपलब्ध आहे, उपलब्ध आहे केल्यावर तुम्हाला इथं बघा मित्रांनो, असं सर्टिफिकेट आहे का विचारलेलं आहे, C S C I D विचारलेली आहे. त्यानंतर मंजूर सी एस सी केंद्राचा पत्ता, त्यानंतर स्वतःचे आहे का भाड्याने आहे, ज्या जागेवर आहे. त्यानंतर तुम्हाला सी एस सी प्रमाणपत्र पी डी एफ स्वरूपात कमाल एक एम बी तुम्हाला इथं अपलोड करायची आहे. आता हे सर्व माहिती भरून मी तुम्हाला नेक्स्ट प्रोसेस दाखवू. तर मित्रांनो, सर्व डॉक्युमेंट भरल्यावर आता तुम्हाला इथे खाली यायचं आहे. आता बघा, इथे तुम्हाला अजून वैयक्तिक माहितीमध्ये तुमचा अर्जदाराचा फोटो टाकायचा आहे. त्यानंतर पॅन कार्डनुसार तुमचं जो नाव असेल ते तुम्हाला इथं भरायचं आहे. त्यानंतर रहिवासी राहण्याचा पत्ता, तुमचे जिथं रहिवासी आहात तुम्ही रेसिडेन्सी फुल ॲड्रेस इथं टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा एक मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आधार कार्ड पी डी एफ स्वरूपात जो ऑनलाईन डाउनलोड करतो मित्रांनो ई आधार कार्ड, ते तुम्हाला इथं अपलोड करायचा आहे. त्यानंतर पॅन कार्ड क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर पॅन कार्डचा फोटो टाकायचा आहे तुम्हाला. आणि इथं तुमचं शिक्षण किती झालेलं आहे ते तुम्हाला नि-, निवडायचं, जसं बारावी, पदवी, पदव्युत्तर किंवा डिप्लोमा, यापैकी जे पण असेल तुमचं ते तुम्ही निवडायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तिथल्या शैक्षणिक प्रमाणपत्र, क्वालिफिकेशन म्हणजे सर्टिफिकेट असेल, मार्कशीट असेल, जे पण असेल ते तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराकडे प्रभा प्रभागाचा समावेश असलेल्या तात्पुरत्या तालुक्यातील पंधरा वर्षाचा रहिवासी म्हणजेच रेसिडेन्सी सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो संगणक अभ्यासक्रम असलेला जो पण असेल, diploma in computer, M S C I T, triple C किंवा इतर कोणता असेल तरी तुम्हाला इथे निवडायचा आहे. आणि इथे तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्ही अपंग आहात का नाही असं करून तुम्हाला हो किंवा नाही याच्यावर क्लिक करून तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. आता मी उर्वरित माहिती भरून घेतो आणि तुम्हाला नेक्स्ट प्रोसेस दाखवतो. तर एकदा मित्रांनो ती स्टेप कंप्लीट झाल्यावर आता तुम्हाला इथं आपले सरकार सेवा केंद्र कोणत्या तालुक्यात अर्ज करायचं ते तुम्हाला इथं निवडायचं, जसे अंधेरी, बोरिवली, कुर्वा जे पण असेल तुम्ही ते निवडायचं आहे आणि तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं. अशा प्रकारे तुम्हाला एकूण पंधरा स्टेप कंप्लीट करायचे. तर आपण आता दहाव्या स्टेपवर आहोत. आता इथे तुम्हाला प्रभाग निवडायचा, जो पण तुम्हाला तुमचा असेल तुमच्या तालुक्यानुसार ते तुम्ही इथं निवडून घ्यायचं आहे. जसे मी इथं आता निवडून घेतलं. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आणि यानंतर अर्जदाराकडे यांच्याकडे पूर्व यापूर्वी आपले सरकार केंद्र होतं का, म्हणजे तुम्ही अर्जदार करत आहात आणि तुमचा जो ऑलरेडी आहे का नाही, इथं तुम्ही नाही करायचा मित्रांनो. हो केला तर तुमचा रिजेक्ट होऊन जाईल. त्यानंतर करंट फुल ॲड्रेस तुमचा आता आहे, केंद्राचा जो ॲड्रेस आहे ते तुम्हाला तर टाकायचा असेल तर ठीक आहे, नाहीतर जिथं तुम्ही चालू करणार आहात तो तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथं पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर अक्षांश लॅटिट्यूड जो काही तुमचा ला लँगिट्यूड किंवा लॉटिट्यूड असेल ते तुम्ही इथं टाकायचं आहे. ठीक आहे, इथं ऑलरेडी लॅटिट्यूड विचारलेला आहे, लॉंगिट्यूड विचारलेला नाही, त्यासाठी लॅटिट्यूड टाकायचा आहे. आणि ते तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन इथं क्लिक करून तुम्ही पाहू शकता तुमच्या लोकेशनचा. त्यानंतर तुम्हाला इथं लॅटिट्यूड टाकायचा आहे, तो इथे याच्यावर जाऊन तुम्ही पुन्हा लॅटिट्यूड पाहून इथं तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तुमच्या केंद्राची जी जागा आहे ते किती आहे चौरस फूटमध्ये तुम्हाला इथे टाकायचे आहे मित्रांनो. एकदा टाकल्यावर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. तर मी टाकून घेऊन तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो. आपण आतापर्यंत तेरा प्रोसेस तेरा स्टेप कंप्लीट केलेले आहेत मित्रांनो. एकदा तेरावी स्टेप कंप्लीट झाली मित्रांनो. आता इथं आपल्याला सांगायचं आहे की आपला जो किती कम्प्युटर लॅपटॉप आहे ते आपण इथं सांगायचं आहे. असेल तर यस, एक किमान एक तरी करा मित्रांनो, नाही असं करू नका, एक किमान करा. त्यानंतर प्रिंटर आहे का, हो, एक आहे असं सांगायचं. लेझर प्रिंटर जे पण असेल ते तुम्ही इथं सांगायचं. त्यानंतर बायोमेट्रिक आहे तर मग एक आहे म्हणून सांगायचं. हे नंतर त्यानंतर इंटरनेट जो जो पण तुमच्या प्रकारचा इंटरनेट असेल, तुमच्या प्रकारे ब्रॉडबँड आहे, फोर जी फाय जीचा डोंगल आहे, मोबाईल इंटरनेट आहे किंवा नाही, नाही केला तर तुम्ही रिजेक्ट होऊन जाल मित्रांनो. त्यासाठी यापैकी कोणता तरी एक तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर आता चौदा स्टेप कंप्लीट झाल्या तर आपण शेवटच्या स्टेपला आलो मित्रांनो. इथे तुम्हाला काय करायचं आहे, फक्त I agree या बटनावर क्लिक करायचं आहे की मला या सर्व गोष्टी मान्य आहेत आणि मी डिस्क्लेमर द्यायला आणि इथे तुम्ही सबमिट केलात की एकदा तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. आणि आता तुम्हाला जो ऑफलाईनरित्या भरलेला फॉर्म आहे तो तुम्हाला जो ॲड्रेस मी सांगितलेला आहे त्या ॲड्रेसवर नेऊन तुम्हाला जमा करायचा. अशा रीते तुम्ही हे पूर्ण अर्ज भरू शकता आणि आपले सरकार केंद्र मिळवू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. पुन्हा एकदा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, राम राम.